नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे लग्नाची वरात भुताच्या दारात. लेखन ज्योती गोसावी. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. वाजंत्री बहुगल बलान करणे असं भटजीनं म्हटलं आणि आंतरपाट बाजूला झाला. नवरा नवरीने एकमेकांच्या गळ्यात हार घातले. हातात होत्या नव्हत्या त्या सगळ्या अक्षदा नवरा नवरीवर आणि समोरच्यावर फेकून मंडळी जेवणाचा नंबर पकडण्यासाठी धावायला लागली. लग्न गोरज मुहूर्तावर लागलं. त्यातून ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिवस, अंधार लवकर पडायच्या आत बिगी बिगी जेवण आटपून जो तो आपल्या घरला जायच्या माग होता. मांडवाच्या खाली पंक्ती मांडल्या. जो तो आपल्याला घावल ती जागा पकडून बसला. पाहुण्यांच्या समोर पत्रावळ्या ठेवल्या, द्रोण दिले. तो काळ काही कार्यालयात लग्न करण्याचा किंवा बुफे पद्धतीचा नव्हता. साधारणपणे लग्ने मुलीच्या गावी व्हायची. पोरीच्या दारासमोर मांडव टाकला जायचा आणि सगळे पाहुणे रावळे मदतीसाठी म्हणून आठ दिवस आधी लग्न घरी उतरायचे. प्रत्येकजण येताना आपल्याबरोबर तहान लाडू, भूक लाडू घेऊन यायचे. कोणी कानावल्याच्या दुरड्या तर कोणी अनारसे, कोणी लाडू घेऊन यायचं. रोज सकाळच्या नाश्त्यासाठी एकाच परातीमध्ये दहा बारा बुंदीचे लाडू आणि घमेलभर चिवडा पाठवला जायचा. कच्ची बच्ची नाश्ता करून मांडवात नुसता धुडगूस घालायची. पुरुष मंडळी मांडवाखाली विड्या काड्या तंबाखू याची देवाणघेवाण करायची. मोठे मोठे चुलान पेटवून त्याच्यामध्ये एकात भात आणि एकात आमटी हे काम पुरुष मंडळी बघायची. वांग बटाट्याची भाजी पण पुरुष मंडळीच करायची. फक्त दोनशे तीनशे चपात्या नाही तर शंभर दीडशे भाकऱ्या बायका मंडळी घरात करायची. सगळ्यांची एकत्र जेवणखाण व्हायची, सुखदुःखाच्या गप्पा व्हायच्या. त्यात लग्नात लग्न ठरायची. माझ्या भावाची पोरगी आणि तुझ्या मावशीचा पोरगा त्यातच हेरून ठेवले जायचे आणि पुढचं लग्न ठरायचं.
लग्नाच्या दिवशी मात्र सगळ्याच मंडळींची आपापल्या गावाकडे पळण्याची घाई. फक्त मोजकीच मंडळी मागच्या आवराआवरीसाठी आणि काही कमी जास्त पैसा अडका लागला तर मदतीसाठी म्हणून थांबायची. बाकीचे सगळे कवा एकदाच जेवण करतोय आणि आपल्या गावाला पळतोय त्याचीच वाट बघत असायची. वाढणारे देखील आपले नातेवाईकच असायचे. मंडळी जेवणाचा नंबर पकडून बसली. पहिला भात वाढणारा आला, दना दना सगळ्या पत्रावळीवर भाताचं ढीग टाकत गेला. मग प्रत्येकाने एका साईडला आपले द्रोण भातांमध्ये व्यवस्थित लावून घेतले. आमटी वाढणारा तर कुठला तरी जन्माचा सूड उगवल्यासारखा अशी गरमागरम आमटी प्रत्येक द्रोणात ओतत अक्षरशः पळत होता. त्याचे जळजळीत शिंतोडे कोणाच्या ना कोणाच्या अंगावर उडत होते. त्यानंतर मिट्ट गोड गरमागरम शिरा आणि अर्धा उकडलेला बाजेवर टाकलेला भात आणि बुंदीचे लाडू. वराडी मंडळींनी जेवणावर आडवा हात मारला आणि शांतपणे परतीसाठी येणाऱ्या वाहनाची वाट बघू लागली. वराड नेण्या आणण्यासाठी त्यावेळी ट्रक वापरले जायचे. सकाळी वराडाचा ट्रक त्यांना लग्नगावी सोडून गेला होता. संध्याकाळी लग्नाच्या मुहूर्ताला आणि पहिल्या पंक्तीला जेवायला येतो म्हणून गेला तो परत आलाच नाही. तो वाजंत्र्याची पंगत झाली तरी त्याचा पत्ता नव्हता. मंडळी मांडवातच हळूहळू आपापल्या बॅगांना टेकून कलंडू लागली. नवरा नवरी पण दिवसभराच्या दगदगीने थकलेले होते. उगाच आपलं बळबळ तोंडावर हसू आणून जमलेल्या लोकांशी बोलत होते. रात्रीचे नऊ वाजून गेले तरी ट्रकचा पत्ता नव्हता. तेव्हा काही मोबाईल नसल्यामुळे लगेच कॉन्टॅक्ट करता येत नव्हते. पोरीच्या बापाने पुन्हा एकदा वराडी मंडळींसाठी कढी भाताचा मेनू केला. सर्वांना रात्रीचे जेवण दिले. एवढी वराडी मंडळी परत पाठवायची तर त्या खेडेगावात कोणतेही वाहन उपलब्ध नव्हतं. वाट बघण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. रात्रीचे जेवण खाऊन मंडळींची एक एक डुलकी झाली. नवरा नवरीच्या कडेची गर्दी आता ओसरली. लोकांचे कुतूहल संपले. दोघच आपली नवरा नवरी एकमेकाच्या तोंडाकडे बघत बसली. नवरी पण आता आत जाऊन झोपली. नवरदेव तिथेच बाजेवर झोपला. जी जबाबदार माणसे होती ती येणाऱ्या ट्रकची वाट पाहत बसली. सामानाचे सारे नग, रुखवताचे सामान, नवरीला दिलेल्या वस्तू सारे काही पॅकिंग करून झाले होते. अकरा साडे अकराच्या दरम्यान ट्रक आला.
आणि सगळी मंडळी ड्रायव्हरवरती तुटून पडली. ही काय वेळ आहे का यायची? एकतर लग्नाचं वराड जायचंय रात्री अपरात्री घाटातून, आ असं असतंय का? पाहुणं तुम्हाला काय समजतं का नाही? ट्रक ड्रायव्हरनं सगळं काही शांतपणे ऐकून घेतलं आणि एकच वाक्य बोलला, माझी गाडी घाटात पंक्चर झाली होती. तो दुपारी तीन वाजल्यापासून घाटात अडकून पडला. शिवाय त्या रस्त्याने एवढी वर्दळ नसल्यानं त्याने एकट्यानेच टायर काढून पंक्चर काढून आणला. दुसऱ्या वाहनाची वाट बघत बसला. जेव्हा दुसरा ट्रक आला तेव्हा त्याने जवळच्या शहरात जाऊन पंक्चर काढून आणला आणि तो पुन्हा जोडला आणि तो आता गाडी घेऊन आलाय. तो दुपारपासून उपाशी आहे म्हटल्यावर पहिला त्याला कढी भाताचं जेवण खाऊ घातलं. रुखवतात बांधलेलं दोन लाडू काढून त्याच्या ताटात वाढलं. शेवटी ड्रायव्हरला जपायला पाहिजे. त्याने गाडी बरोबर नेली तर सर्व मंडळी नीट पोचतील घरी. एकदाची वराडे मंडळी मार्गाला लागली. मुलींच्या घरच्यांनी सगळं सामान ट्रकमध्ये चढवून दिलं. आता निरोप घेताना रडायला देखील वेळ नव्हता, कारण आधीच एवढा वेळ झाला होता. एकदा हिची कधी पाठवणी होते असं घरच्यांना वाटत होतं. आणि आता जाते म्हटल्यावर थोडीशी रडारड झालीच. सर्वांना टाटा बाय बाय करून एकदा ट्रक मार्गाला लागला. तर साडे अकरा बारा वाजता वराड मंडळी निघाली. पुढे ड्रायव्हरच्या केबिनमध्ये नवरा नवरी, नवरदेवाकडची करवली आणि नवरीची करवली आणि वरबाप एवढी माणसं बसली. ट्रकच्या पाठीमागच्या भागात प्रथम बच्चे कंपनीला कोंबलं. कोणाची झोपलेली तर कोणाची पेंगलेली. मधल्या भागात बायका मंडळी आणि ट्रकच्या शेवटी तोंडापाशी हवा खायला सगळी पुरुष मंडळी. कोणी बाहेरून लटकत होतं तर कोणी आतल्या बाजूने एकदम आयसपैस उभं होतं. सगळी मंडळी आपापसात काही ना काही बडबड करत होती. जसा घाटाचा रस्ता लागला तसं सगळी एकमेकाला, ए घाट लागलाय, गप बसा, गप बसा की जरा, घाट लागलाय, असं एकमेकाला दटावून सांगत होती. किर्र अंधार, दाट झाडांच्या वेड्या वाकड्या सावल्या आणि या गावाकडच्या मंडळींना असं रात्री बारा वाजता वगैरे बाहेर पडणं कधी माहीतच नव्हतं. आता रस्त्याने वाहने देखील नव्हती. यांचा एकुलता एक ट्रक रो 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 आवाज करीत रस्त्याने चालला होता. आता ट्रकमध्ये एकदम पिनड्रॉप सायलन्स. एवढ्यात ड्रायव्हरने घाटामध्ये ट्रक एका बाजूला लावला.
का रे बाबा, गाडी बाजूला लावली? नवरदेवाच्या बापाने विचारलं. अहो दाजी, समोरून ट्रॅक्टर येतोय, मागं ट्रॉली जोडलेली आहे, रस्ता बारका आहे, त्यांना पास देण्यासाठी मी बाजूला गाडी लावली. ड्रायव्हरनं सांगितल्याबरोबर पुढच्या केबिनमधली मंडळी थंडगार पडली, कारण कोणालाच ट्रॅक्टर दिसत नव्हता, आवाज देखील येत नव्हता. एक तर असा उशीर झालाय, केव्हा अगदी घरी पोचतोय असं झालंय, आणि तुला आता गमजा सुचती होय? तुला काही तंबाखू बिंबाखू खायची असेल तर सांग बाबा, आणि लवकर चल इथनं. अहो दाजी, मी कशाला गंमत करू तुमची? एक तर दुपार धरणं जीव किस्ता कावलाय, कावा एकदा घरला जाऊन पडतोय असं झालंय. अहो खरंच समोरून ट्रक येतोय, बघा जरा. तो पण तिकडे रस्त्याला बाजूला उभा राहिलाय, मला वाटलं तो पुढे येईल आणि त्याला वाटलं मी पुढे येईन. रात्रीच्या प्रवासात सोबत असावी म्हणून मुलीकडचे दोन बापे गडी सोबत होते. हळूहळू पुढे काय झालंय ही बातमी पाठीमागे पसरली. त्यातला एक जण ट्रकला लटकत लटकत पुढच्या केबिनपाशी आला आणि एकंदर परिस्थितीचा आढावा घेऊन त्याने पोराच्या बापाला विचारलं, पाहुणं, तुमच्याजवळ आता नारळ आणि लिंब आहेत का? गावातून गाडी काढताना गाडीसमोर नारळ फोडलेला होता. नवरा नवरी वरून भाताचे मुटकुळी उतरून टाकली होती. तरी पण आता मध्येच काय म्हणून वरबाप तोंडाकडे बघू लागला. पाहुणं, तोंड बघत बसायची येळ नाही, सांगतो ते पटदिशी करा. मधल्या खिडकीतून तोंड काढून पाहुण्याने पाठीमागे ऑर्डर दिली, एक नारळ द्या, दोन लिंबू द्या. अंधारात बोचकी बाचकी शोधत शोधत कुठे झोपलेल्या पोरांच्या अंगावर पाय देत एक नारळ दोन लिंबू शोधून काढली. ड्रायव्हर दादा, बिनघोर ट्रक काढा, ट्रॅक्टर आपल्याला पास देईल. अरे हनुमंता, तुझ्याच बहिणीचं वराड चाललंय र, आणि तू असा का मध्ये मध्ये येतोस? जाऊ दे बरं आम्हाला, तो माणूस बोलला आणि आपल्या हातातला नारळ ठापदेशी खाली आपटला. नेहमीपेक्षा ढुप्प ढुप्प वेगळा आवाज करीत नारळ फुटला. लिंबू कापून दोन्ही दिशेला टाकले आणि ड्रायव्हरच्या नजरेसमोरून तो ट्रॅक्टर संतपणे निघत होता. ट्रॅक्टर चालवणारा समोर न बघता यांच्या ट्रककडे बघत होता. त्याचे डोळे लाल भडक तांबरल्यासारखे दिसत होते.
आणि त्याची नजर एकसारखी ट्रकवर होती. आईला याला काय झालंय, खुन्नस देऊन बघायला. ड्रायव्हर बडबडू लागला. मी तर याला साईड दिली होती. चला चला भाऊ, लवकर चला, वेळ घालवू नका, उशीर होतोय, असं एक जण बोलला. वराडी सुखरूप घरी पोचले. दुसऱ्या दिवशी ड्रायव्हरला खरी गोष्ट कळली. तो ट्रॅक्टर फक्त त्यालाच दिसत होता, बाकी कोणाला दिसलाच नव्हता. त्याच गावाचा हनुमंता नावाचा मुलगा शेतातून ट्रॅक्टर आणि ट्रॉली रात्रीच्या वेळी घरी घेऊन येत असताना रस्त्याचा अंदाज न आल्यानं दरीत कोसळला होता आणि ड्रायव्हरचा जागेवर मृत्यू झाला होता. अधूनमधून बऱ्याच लोकांना किंवा गावकरी मंडळींना रात्रीच्या वेळी घाटातून येताना सदर ट्रॅक्टर दिसत असे. ही गोष्ट त्या गावातल्या पाहुणे मंडळीला माहीत होती, म्हणूनच त्याने आपल्याकडची दोन माणसे सोबत दिली होती. तसा हनुमंत कोणाला इजा करीत नव्हता. या मंडळींनी तुझ्याच बहिणीचं वराड निघालंय असं म्हटल्यावर तो निघून गेला. जातानाही ड्रायव्हरचा ट्रक त्या जागीच पंक्चर झाला होता. म्हणजे हनुमंताच्या मनात काय होते कोणास माहीत, पण एवढं मात्र खरं आहे, हनुमंताला कोणी साईड दिली नाही तर ते वाहन मात्र नक्कीच दरीत कोसळत होतं. त्यानंतर ड्रायव्हर मात्र दोन दिवस तापानं फणफणत होता आणि भीतीने घराबाहेर पडला नव्हता. आयुष्यात पुन्हा कधीच आपण त्या घाटातून गाडी घ्यायची नाही असं त्याने मनोमन ठरवलं होतं.